तीळगुळ घ्या, गोड बोला आणि एसटीनेच प्रवास करा अशा शुभेच्छा देत सांगलीत एसटी कर्मचाऱ्यांनी मकर संक्रांत साजरी केली आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने सांगली एसटी आगारातील महिला कर्मचाऱ्यांनी सांगलीच्या एसटी स्टँडवर तिळगुळ वाटप समारंभ आयोजित केला होता आणि या निमित्ताने प्रवाशांना तिळगुळ वाटप करत एसटीचा प्रवास सुखकर प्रवास आणि एसटीनेच प्रवास करा असा संदेश देखील दिला आहे. त्याबरोबर राज्य सरकारने येणारी मकर संक्रांत सातवा वेतन देऊन आणखी गोड करावी अशी मागणी देखील महिला कर्मचाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी संचालिका सौ वनिता रामकुमार माळी, ST cooperative Mumbai. आज मकर संक्रांतीचा गोड सण आहे. या दिवशी दरवर्षी आम्ही तिळगुळ वाटप करून प्रवाशांना तिळगुळ घ्या गोड बोला असा संदेश देतो आणि ST आता भरभराटीस आलेले आहेत. प्रवाशांनी STनेच प्रवास करावा, कारण सुखकर प्रवास होतो. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन महिला सन्मान योजना आणि अमृत ज्येष्ठ नागरिक या दोन स्कीम आणून ST पूर्णपणे फायद्यात आणलेलीच आहे. सरकार गोड आहे आणि ते राहीलच, परंतु आम्ही सदर दिवशी दरवर्षी हळदी कुंकवाचा सुद्धा समारंभ करतो महिला महिला. पण आता आज या गोड सणा दिवशी मी सरकारला एकच विनंती करीन तमाम महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीने की येणारी 2024ची मकर संक्रांत सातवा वेतन आयोग देऊन गोड करावी. तिळगुळ घ्या गोड बोला.
मी मीना संतोष जाधव, महिला ST कर्मचारी वाहक आहे. सांगली डेपोत काम करते. आज मकर संक्रांतीचा सर्वात मोठा सण आहे आपल्या marathi ह्याच्यातला. मी एवढं सांगू इच्छिते की प्रवाशांना की तिळगुळ घ्या, गोड बोला आणि STने प्रवास करा. STचा प्रवास हा सुखाचा प्रवास आहे आणि आमचा तुम्हाला सदैव साथ राहील. तुम्ही पण आम्हाला भरभरून साथ द्या.